गंगा साधो अपने पलकों को बिछा दो, अपने पलकों को, मेरे सरकार आए हैं, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं। दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए। हरि बोल। जय हो,
जय हो जगद्गुरु तुकाराम महाराज.
जय जय।
आणि अशा प्रकारे या तुकोबाचा विवाह आता पुण्याचे आप्पाजी गोडवे यांची कन्या जिजाई या जिजा देते हे आपल्याला उद्याच्या दिवशी ऐकायला भेटणार. आणि आता मंडपामध्ये ब्राह्मण बुवाचं सुद्धा आगमन झालेलं आहे.
सावधान सावधान गंगा सिंधू सरस्वती च यमुना शरयो महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा नेत्रवती महासुर नदी ख्याता चया गंडकी पूर्णा पूर्णा जले समुद्र सहित कुर्यात् सदा मंगलम वदर्यो शुभलग्न सावधान.
ऐका ऐका, आ आजचे आरतीचे यजमान मानकरी आहेत, त्यांनी आरती करता तयार राहायचे. श्रीयुत सुनील भाऊ खडके.
तिलकं ललाटपटं करतले वेणो करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपाश्री परिवेष्टितो विजयते कुर्यात् सदा मंगल.
मंगलम तदेव लक्ष्मीपते ते युग स्वरावी.
हॅलो.
जय हो हरि बोल. या या बदाम गल्लीत काय वाजत गाजत काय वाजत गाजत सोन्याचं वाशिंग लग्न देवाच लागत सोन्याचं वाशिंग लग्न देवाच लागत. राजा भीमकाची होते रुक्मिणी उपवर. राजा भीमकाची होते रुक्मिणी उपवर. लिहून पत्रिका दिल्या देशो देशावर. लिहून पत्रिका दिल्या देशो देशावर. दिल्या देशो देशावर. ओ जय हरी. राजा भीमकाचा होत्या नवधनी कन्या. भीमकाच्या होत्या नवधनी कन्या. दाखिली रुक्मिणी दिली पंढरीच्या वाण्या. रुक्मिणी दिले पंढरीच्या वाण्या. दिले पंढरीच्या वाण्या. हो पायी जोर घालाय होती नवलाख साजते, नवलाख साजते. सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत. नवरी झाली ग. अशी जिजाई नवरी झाली ग. तुकोबारायाची नवरी झाली ग. तुकोबारायाची नवरी झाली ग. तुकोबारायाची नवरी झाली ग. जय हो. हरी बोल.
आ माझा खंडोबा मल्हारी आला जेजुरी गडाला. संगे घेऊन बाणाई आला जेजुरी गडाला. संगे घेऊन बाणाई आला जेजुरी गडाला. सगीर घेऊन बानोला आले जेजुरी गडाला. संगे घेऊन बानोला आले जेजुरी गडाला. संगे घेऊन बानाई आले जेजुरी गडाला. माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. झाली बानू नगरीला खंडोबाची कारभारीना झाली बानू नगरीना.
तारक तो सकळांचा जीवन सोयरा. हरिभक्ताचा महिमा विशेष वाढविला. विरक्ती ज्ञानाचा ठेवा उघडून दाखविला. जगोद्धरा लागी उपाय सुचविला. निंदक दुर्जनांचा संदेह निरसिला. जय जयादी सद्गुरु तुकया दातारा. तारक तो सकळा जीवलग सोयरा. गेला दिवस ब्रह्मा रक्षोनिया उदकी. कोरड्याच्या तो सकळांचा जीवलग सोयरा. बाळवेश घेऊन श्री हरी भेटला. विधीचा दर्जिता तोची आठवा दिदला. तिने ब्रह्मानंदी प्रेम डोलविला. न तुके म्हणून तुका नाम गौरविला. कलिकाळाच्या काळा माझे अद्भुत वर्तविले. मानव देह घेऊन ज्ञानधामा गेले. निळा म्हणे सकळ संत तोषविले. जय जयादी सद्गुरु तुकया दातारा. तारक तो सकळांचा जीवलग सोयरा. कर्पूर गौरम करुणावतारम.
खंडोबाची कारभारीना झाली बानू नगरीना.